सर्वांना राम राम, नमस्कार आणि जय शिवराय. तर मित्रांनो, आजचा विलॉग आहे अष्टमासिद्धी तीर्थक्षेत्र या स्थानावर आधारित. अष्टमासिद्धी तीर्थक्षेत्र हे अमरावती ते परतवाडा या रोडवर आहे. परतवाड्यावरून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर अमरावती रोडवर असलेले हे एक तीर्थक्षेत्र आहे. तर आम्ही सर्व अष्टमासिद्धीला जायला घरून निघालो. थोड्या वेळातच आपण अष्टमासिद्धीला पोहोचणार आहोत आणि त्या ठिकाणचा इतिहास देखील जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जे या चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन त्याला प्रेस करा आणि ऑलवर करा, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि नवीन लोकांनी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर हे आहे अष्टमासिद्धीचं गेट. यातून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. इथून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर अष्टमासिद्धी हे क्षेत्र आहे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यात असणारे हे तीर्थक्षेत्र येथील आकाराने लहान असणाऱ्या विहिरीच्या पाण्याने लहान बाळांची आंघोळ घातली तर अनेक आजार बाळांना होत नाही अशी मान्यता आहे. यामुळेच या विहिरीवर लहान बालकांची आंघोळ करण्यासाठी नेहमीच गर्दी असते. लहान मुलांसोबतच प्रत्येकाने या विहिरीच्या पाण्याने आंघोळ केली तर ते आरोग्यासाठी पोषक असल्यामुळे केवळ अमरावती जिल्ह्यातूनच नाही तर विदर्भातील जवळपास सर्वच जिल्ह्यातील अनेक कुटुंबांची या विहिरीच्या पाण्याने आंघोळ करण्यासाठी नेहमी गर्दीच असते. बुधवारी व मंगळवारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. अष्टमासिद्धी येथे येणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी विहिरीतून पाणी काढण्यासाठी दोर आणि बकेट अल्प दरात भाड्याने उपलब्ध करून दिली जाते. लहान बाळांना आंघोळ करण्यासाठी विहिरीतून पहिल्यांदाच पाणी काढताना बकेटीमध्ये विड्याचे पान ठेवून त्यावर कापूर जाळण्यात येतो आणि कापूर जळत असताना ही बकेट दोराच्या साहाय्याने विहिरीच्या पाण्यात सोडली जाते. यानंतर या बकेटीत येणारे पाणी हे काढून लहान बाळांच्या अंगावर ओतले जाते. ही प्रथा या ठिकाणी अनेक वर्षापासून जोपासली जात आहे. बुधवार आणि शुक्रवार आंघोळीला या ठिकाणी खूप महत्त्व आहे. तसे तर सातही दिवस या ठिकाणी आंघोळीला खूप महत्त्व आहे. अचलपूर आणि परतवाडा या जुळ्या शहरांना लागूनच असलेली अष्टमासिद्धी येथील विहिरीच्या पाण्याने आंघोळ केल्यामुळे लहान मुलांना त्वचारोग होत नाही. या ठिकाणी विदर्भातील विविध भागातून अनेक जण लहान बाळांना घेऊन आंघोळीसाठी येतात. बुधवारी आणि शुक्रवारी या ठिकाणी सर्वाधिक गर्दी पाहायला मिळते. या दोन दिवशी या पाण्याने आंघोळ केल्याने अधिक फायदा होतो अशी धारणा असल्यामुळे बुधवार आणि शुक्रवार अष्टमासिद्धी येथे सर्वाधिक गर्दी पाहायला मिळते. नवस म्हणून वाहला जातो या ठिकाणी भोपळा. जे लहान बाळ नेहमी चिडचिड करतात आणि आजारी राहतात अशा बाळांसाठी या ठिकाणी नवस बोलला जातो. नवस म्हणून या ठिकाणी भोपळा वाहला जातो. भोपळा वाहल्यामुळे आपले बाळ देखील भोपळ्यासारखे टुणटुणीत राहते असा समज अनेक भाविक भक्तांचा असल्यामुळे या ठिकाणी भोपळा वाहण्याची प्रथा रूढ झाली आहे. अष्टमासिद्धी तीर्थक्षेत्रात सातही दिवस दुकाने उघडी असतात. म्हणजे या ठिकाणी छोटीशी जत्रा नेहमी भरलेलीच असते. या ठिकाणी दुकानात लहान मुलांच्या खेळण्याच्या वस्तू, फोटो काढण्याची दुकाने, खाण्याच्या सामुग्रीची दुकाने असे खूप विभिन्न प्रकारची दुकाने या तीर्थक्षेत्रात आपल्याला पाहायला मिळते. अष्टमासिद्धी हे महानुभाव पंथांचे तीर्थस्थळ आहे. अष्टमहासिद्धी अर्थात अष्टमासिद्धी हे महानुभाव पंथांचे तीर्थस्थळ आहे. या ठिकाणी चक्रधर स्वामी आणि गोविंद प्रभू यांचे मंदिर आहे. या ठिकाणी हे दोन्ही महात्मे 3 दिवसीय मुक्कामासाठी होते असे सांगण्यात येते. बुधवार आणि शुक्रवार महानुभाव पंथीय भाविक मोठ्या संख्येने या मंदिरात दर्शनासाठी येत असल्यामुळे या मंदिर परिसरात असणाऱ्या विहिरीच्या पाण्याने आंघोळ करण्यासाठी सुद्धा बुधवार आणि शुक्रवार या 2 दिवसांना महत्त्व देण्यात आले आहे. या कारणामुळे विहिरीच्या पाण्यात आहेत औषधी गुण. अष्टमासिद्धी येथील विहिरीच्या पाण्यामध्ये औषधी गुण असल्यामुळे या पाण्याने आंघोळ केल्यामुळे त्वचेशी संबंधित विकार होत नाही. भौतिकदृष्ट्या विचार केला तर अष्टमासिद्धीची विहीर ज्या ठिकाणी आहे तो संपूर्ण दख्खनचा पठार असून याची निर्मिती लावारसाच्या उद्रेकामुळे झाली आहे. लावारसाचा उद्रेक होत असताना यामधून अनेक वायूसुद्धा बाहेर पडलेत. त्यापैकी सल्फर अर्थात गंधक या वायूचा प्रवाह जमिनीतून अष्टमासिद्धी येथे विहिरीत आला आहे. या विहिरीतील पाण्यात गंधकाचे मिश्रण सतत होत असल्यामुळे या पाण्याचा रंग पिवळसर झाला असून हे पाणी सतत गरम असतं. अष्टमासिद्धी येथील विहिरीच्या पाण्याचा उपसा सतत सुरू असल्यामुळे हे पाणी आता फारसे गरम नसले तरी गंधकयुक्त असणार हे पाणी त्वचेसाठी अत्यंत गुणकारी आहे. बालरोगांसाठी देखील हे पाणी उपयुक्त आहे असे सांगण्यात येते. या अष्टमासिद्धी तीर्थक्षेत्रात विदर्भातूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून ज्यांना ज्यांना या ठिकाणाची माहिती आहे ते सुद्धा या ठिकाणी आंघोळीकरिता लहान मुलांना घेऊन येतात.
अगदी मुंबईहून सुद्धा या ठिकाणी खूप लोक आंघोळीकरिता लहान मुलांना घेऊन येतात. या तीर्थक्षेत्रात लहान मुलांना खेळण्यासाठी खूप साधने आहेत, जसं की झुले, घोडागाडी अशा प्रकारचे सर्व साधने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि लहान मुलांची हौस देखील या झुल्यामध्ये बसण्याची असते. तर आपल्या सर्वांना हा अष्टमासिद्धी व्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण आपल्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या आहे. म्हणून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या जवळच्या सर्व मित्रांना शेअर जरूर करा. आणि हो, नवीन लोकांनी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर लवकरच भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.